उन्हाळ्यात उष्णतेचा दाह अधिकच असल्याने thandgar limbu sarabat सर्वांनाच प्यायला आवडतं. अशाच प्रकारचं लिंबाचं प्रीमिक्स आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. हे प्रीमिक्स बनवण्यासाठी चांगली पिकलेली म्हणजे पिवळी झालेली 15 ते 16 लिंबू मी या ठिकाणी घेतलेले आहेत. त्यातील प्रत्येक लिंबू हा आपण सैल करून घेणार आहे, म्हणजे त्यातील रस हा चांगला व्यवस्थित निघणार आहे. घेतलेले प्रत्येक लिंबू हे सैल करून आणि कट करून मी या ठिकाणी घेत आहे. व्हिडिओमध्ये पाहू शकता. माझी ही सोपी व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल तर व्हिडिओला लाईक करा. साध्या, सोप्या आणि पौष्टिक रेसिपी पाहण्यासाठी Cooking Marathi ला सबस्क्राईब करा. अजूनही कडक ऊन वाढत आहे व लिंबाचे दर अजूनही वाढत आहेत, त्यासाठी आपण हे प्रीमिक्स तयार करून ठेवणार आहोत. घेतलेले सर्व लिंबू मी याच पद्धतीने कट करून घेत आहे. या ठिकाणी लिंबाचं प्रमाण हे तुम्ही कमी जास्त करू शकता. घेतलेल्या सर्वच लिंबाचे 2 भाग करून घेतलेले आहेत व त्यातील बिया काढून या पद्धतीने मी रस काढून घेत आहे. हाताच्या साहाय्याने दाबून सुद्धा यातील सर्व रस हा बाहेर निघू शकतो, कारण आपण प्रत्येक लिंबू हे सैल करून घेतलेला आहे. घेतलेल्या प्रत्येक लिंबाचा रस मी याच पद्धतीने काढून घेतलेला आहे. यामध्ये पाहू शकता की एवढा रस आपला तयार झालेला आहे. साधारणपणे पाऊण वाटी लिंबाचा रस या ठिकाणी तयार झालेला आहे. हा रस आपण आता एका गाळणीने गाळून घेणार आहे, म्हणजे त्यामध्ये असणाऱ्या बिया ह्या चाळणीवरच राहतील. यामध्ये चुकून राहिलेल्या या लिंबातील बिया चाळणीमध्ये जमा झालेल्या आहेत. हा रस एका मोठ्या डिशमध्ये मी काढून घेतलेला आहे. ज्या वाटीने रस मोजला आहे त्याच वाटीने 3 पाऊण वाटी आपण याच्यामध्ये साखर मिक्स करणार आहे. यामध्ये पाहू शकता की 3 वाटी साखर मी या रसामध्ये मिक्स केलेली आहे. साखर घातल्यानंतर लिंबाचा रस व साखर हे मिश्रण आपण व्यवस्थित हलवून असं हवेला ठेवणार आहे. याला हलक्याच हाताने मी हलवून घेत आहे, नाहीतर साखर या रसामध्ये विरघळून जाईल. एकाच डिशमध्ये हे मिश्रण थोडंसं दाट झाल्याने त्यातील निम्मे मिश्रण मी दुसऱ्या डिशमध्ये काढून घेत आहे. दोन डिशमध्ये हे मिश्रण पसरल्याने लवकरच ते आता सुकणार आहे. यामध्ये पाहू शकता की दोन्ही डिशमध्ये हे मिश्रण असं पसरून ठेवलेलं आहे.
घराच्या ज्या जागेमध्ये भरपूर अशी हवा येते त्या ठिकाणी हे मिश्रण सुकण्यासाठी ठेवायचं आहे. हे मिश्रण चांगलं सुकण्यासाठी याला 3 ते 4 दिवस लागणार आहेत, पण याला उन्हामध्ये अजिबात ठेवायचं नाही. साधारण 7 ते 8 तासानंतर हे मिश्रण पुन्हा हलकेच हलवून याला आपण पुन्हा हवेच्या ठिकाणीच ठेवणार आहोत. यावरती पेपर किंवा पातळ असा कॉटनचा कपडा झाकून ठेवायचा आहे, म्हणजे त्यावरती धूळ बसणार नाही. कारण 3 ते 4 दिवस आपल्याला असंच या डिशमध्ये सुकायला ठेवायचं आहे. 8 ते 9 तासानंतर पुन्हा दोन्ही डिश मी व्यवस्थित अशा हलवून पुन्हा हवेला ठेवलेल्या आहेत. घातलेला लिंबाचा रस हा साखरेने पूर्ण शोषून घेतलेला आहे. यामध्ये पाहू शकता की 3 दिवसानंतर हे मिश्रण चांगलं सुकलेलं आहे. थोडंसं जरी ओलसर वाटत असेल तर आपण पुन्हा 1-2 तासासाठी याला हवेमध्ये सुकायला ठेवायचं आहे.
या दोन्ही डिशमधील साखरेतील ओलसरपणा पूर्ण निघून गेलेला आहे व छान अशी ही साखर सुकलेली आहे, यामध्ये पाहू शकता. आता ही साखर आपण मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेणार आहोत. thandgar सरबताचं हे प्रीमिक्स आता लवकरच तयार होत आहे. लिंबाच्या रसामध्येच थोडासा आल्याचा रस घातला तरीसुद्धा लिंबाचा सरबत एकदम टेस्टी बनतो. मिक्सरच्या भांड्यामधून रवाळ असं मिश्रण याचं आपण तयार करून घेणार आहोत. हे मिश्रण मैद्याप्रमाणे अगदी बारीकही करून घ्यायचं नाही, कारण ते ओलसर होण्याची शक्यता असते.
छान असं रवाळ हे मिश्रण आता तयार झालेलं आहे. याला हवाबंद काचेचे किंवा प्लास्टिकच्या भरणीमध्ये सुद्धा आपण भरून ठेवू शकतो. फक्त याला पाण्याचा किंवा भांड्याचा ओलसर स्पर्श आपण करायचा नाही. हे मिश्रण फ्रीजमध्ये न ठेवता वरतीच वर्षभर छान असं राहणार आहे. लिंबू अजूनच महाग होण्याच्या अगोदर हे लिंबाचं प्रीमिक्स तुम्ही तयार करून ठेवा. घरामध्ये अचानक कितीही पाहुणे आले तरी मिनिटातच सरबत तयार होणार. या प्रीमिक्सचं सरबत करण्याची रेसिपी पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत.